जिल्हा प्रशासन, शिक्षण संस्था, स्वयंसेवी संस्थांच्या सहभागातून धुळ्यात जयभीम पदयात्रा. महापुरुषांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त कल्याण भवनात राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलन. सायबर कायदा व सायबर सुरक्षेसाठी पहिली खानदेशस्तरीय राष्ट्रीय परिषद यशस्वीरित्या संपन्न. आणि अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटतर्फे धुळ्यात घेण्यात आलं महारक्तदान शिबिर. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय dhule व जिल्हा प्रशासन, सर्व शैक्षणिक संस्था, विद्यापीठ, NSS, NCC, NYK, विविध खेळ संघटना व इतर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 13 एप्रिल रोजी dhule शहरात जयभीम पदयात्रा उत्साहात संपन्न झाली. राज्य शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने जिल्ह्यात जयभीम पदयात्रेचं आयोजन करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार गरुड मैदान येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून शिक्षण विस्तार अधिकारी सुधाकर बागुल, श्रीमती मनीषा वानखेडे, क्रीडा अधिकारी श्रीमती रेखा पाटील यांच्या हस्ते पदयात्रेला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेत GR City High School, New City High School, Shivaji High School, Kamlabai कन्या शाळा, नेहरू युवा केंद्र, खेळाडू, प्रशिक्षक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यात्रेसाठी आलेले विद्यार्थी खेळाडूंमार्फत गरुड मैदान येथे संपूर्ण परिसर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील परिसर स्वच्छ करण्यात आला. पदयात्रेची सुरुवात गरुड मैदान dhule येथून होऊन जेल रोड मार्गे police अधीक्षक कार्यालयाजवळील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीधर कोठावदे तर श्रीमती मनीषा वानखेडे यांनी आभार मानले. पदयात्रा यशस्वी करण्यासाठी स्वप्नील बोंडे, श्रीधर कोठावदे, योगेश देवरे, प्रभा परदेशी, योगेश पाटील, राहुल देवरे, ज्ञानेश्वर जाधव, दिनेश शिरसाट तसेच शाळेतील शिक्षिका सुनंदा अहिरे, देविदास मोरे, मनोज चौधरी, महेंद्र गावंडे, SM Patil, Wankhede sir, Ravindra Bhamre तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील योगेश देवरे, दिनेश शिरसाट, योगेश पाटील, राहुल देवरे यांनी परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त dhule शहरातील कल्याण भवन येथे दिनांक 13 एप्रिल रोजी राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलन पार पडलं. विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने या कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांच्या हस्ते कवी संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर मिलिंद बागुल हे होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उपस्थित कवी साहित्यिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कारार्थींमध्ये प्राध्यापक डॉक्टर विमल मानी, डॉक्टर सावली राऊत, आशा ब्राह्मणे, प्राध्यापक राजीव हाके, प्राध्यापक डॉक्टर सत्यजित साळवे, वैष्णवी खंडारे, साहेबराव नंदन, दिनेश चव्हाण, साधना ब्राह्मणकर, उज्ज्वला नगराळे, वैजयंती सिन्नरकर, योगिता कोठेकर, प्रणाली मराठे, दत्तात्रय कल्याणकर आदींचा समावेश होता. यावेळी उपस्थित कवींनी दर्जेदार काव्यरचना सादर केल्या. कवी संमेलन यशस्वीतेसाठी विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशनचे भास्कर अमृतसागर, नरेंद्र ठाकूर, मच्छिंद्र वाघ, रोहित ठाकूर, बटू पाटील, विजय शिंदे यांनी परिश्रम घेतले.
आपण वेगळं निघायचं राया, अहो वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया, आता वेगळं निघायचं राया, आपण वेगळं निघायचं राया. आता तो विचारतो पती, का आवा तुमच्या आईची कटकटा, त्याच्याने उठलं माझं डोकं. आवा तुमच्या आईची कटकटा, त्याच्याने उठलं माझं डोकं. झुरते मनात सुकली काया, आता वेगळं निघायचं राया. झुरते मनात सुकली काया, आता वेगळं निघायचं राया. हो का? आवा तुमच्या बापाचं करून चहा पाणी, माझ्या डोळ्यात येतं पाणी. आवा तुमच्या बापाचं करून चहा पाणी, माझ्या डोळ्यात येतं पाणी. धनी तुमच्या मी पडते पाया, आता वेगळं निघायचं राया. धनी तुमच्या मी पडते पाया, आता वेगळं निघायचं राया. अहो काय सांगू सांग.
कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही महामानवांची जयंती आणि पुण्यतिथी असं संयुक्तिक कार्यक्रम घेऊन विश्वशांती बुद्धिस्ट फाउंडेशन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय शिक्षक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय प्रबोधन कवी संमेलनाचं आयोजन आपल्या या dhule शहरामध्ये आज दिनांक 13 april 2025 रोजी राज्य सरकारी कर्मचारी कल्याण भवन dhule या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कवी संमेलनामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, चंद्रपूर, भंडारा, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, dhule, नंदुरबार, त्याचबरोबर नाशिक नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आदी ठिकाणाहून कवी या ठिकाणी पदार्पण झालेला आहे आणि अतिशय दर्जेदार अशा कविता ज्यांच्या लेखणीतून परिवर्तनाची एक चळवळ उभी राहते आहे आणि माणूस घडवण्यामध्ये आणि समता प्रस्थापित करण्यामध्ये ज्या कवितांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे, त्या कविता या ठिकाणी आज सर्व dhule शहरातील, dhule जिल्ह्यातील रसिकांना ऐकायला मिळत आहेत. धन्यवाद. या निमित्तानं साहित्यिक चळवळ एक चांगल्या प्रकारे पुढे सरकावी आणि साहित्यिकांना चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन मिळावं हा व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि ज्यांनी ज्यांनी परिवर्तनवादी साहित्य लेखनाचा प्रयत्न केलेला आहे आणि करीत आहे, अशा महाराष्ट्रातल्या तमाम साहित्यिकांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कारांचं या ठिकाणी आपल्या dhule ग्रामीणचे आमदार आदरणीय रामदादा भदाने यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं म्हणजेच बाबासाहेबांचा जन्मदिवस हा 14 april आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 14 साहित्यिकांना हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्य भूषण पुरस्कार दिला जाणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Cyber Conclave 1.0 Mission Cyber Safe Khandesh ही सायबर कायदा व सायबर सुरक्षेसाठी खानदेशमध्ये आयोजित केलेली पहिली राष्ट्रीय परिषद SVKM येथे सभागृहात यशस्वीरित्या पार पडली. ही परिषद सायबर कायदा आणि सायबर गुन्हे याबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आली होती. या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून mumbai उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सारंग कोतवाल, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, ॲडव्होकेट DY Tanwar, DGP जिल्हा व सत्र न्यायालय dhule हे मान्यवर उपस्थित होते. परिषदेतील प्रमुख वक्ते म्हणून सायबर कायदा तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत माळी आणि आंतरराष्ट्रीय सायबर सुरक्षा तज्ज्ञ डॉक्टर रक्षित टंडन यांनी मौलिक विचार मांडले. त्यांच्या सत्रांनी उपस्थितांना सायबर जागृतीचं महत्त्व पटवून दिलं. पॅनल चर्चेमध्ये police अधिकारी, सरकारी वकील, सायबर एक्सपर्ट व युवा वकिलांनी सहभाग घेतला. डिजिटल हिरो अवॉर्ड देऊन सायबर क्षेत्रातील विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी Cyber Clock Digital Legal Services या डिजिटल लॉ फर्मचं उद्घाटन करण्यात आलं. ही परिषद ॲडव्होकेट चैतन्य मोहन भंडारी आणि त्यांच्या टीमचे सदस्य ॲडव्होकेट प्रशांत वाघ, प्राजक्ता राणा, समीर शाह, चार्मिश भंडारी, रियाज शेख आणि सायबर अवेअरनेस फाउंडेशन यांच्या अथक परिश्रमातून यशस्वी झाली. सायबर कॉन्क्लेव्ह 1.0 ही केवळ एक परिषद नव्हती, तर सायबर सेफ india या ध्येयाकडे वाटचाल करणारं एक महत्त्वपूर्ण पाऊल होतं.
साइबर सुरक्षा देश करने की ली है जिसने जिम्मेदारी. भारत देश साइबर सुरक्षा देश करने की ली है जिसने जिम्मेदारी, उनका नाम है एडवोकेट चैतन्य मोहन भंडारी. उनका नाम है advocate Chaitanya Mohan Bhandari. Mission cyber safe की अब है खानदेश की बारी. मिशन साइबर सेफ की अब है खानदेश की बारी. धीरे धीरे करेंगे हम हर राज्य की सवारी. धीरे धीरे करेंगे हम हर राज्य की सवारी. भारत को साइबर क्राइम से सेफ रखने का और हो गई है शुरू आपकी तैयारी, और हो गई है शुरू आपकी तैयारी. इसलिए साइबर मिशन और साइबर अवेयरनेस किया है आपने जनहित में जारी, किया है आपने जनहित में जारी. साइबर गुनेगारी से मुक्त होगा भारत देश का हर नर और नारी. साइबर गुनेगारी से मुक्त होगा भारत देश का हर नर और नारी. आप सब आए और साइबर सेफ मिशन का लाभ लिया. हम है आपके आभारी, हम है आपके आभारी.
मी एक 12 तारखेला आज एक नॅशनल सायबर कॉन्क्लेव्ह 1.0चं आयोजित dhule येथे केलं होतं आणि याच्यामध्ये बऱ्याचपैकी भारतातनं लोक जॉईंट होते आणि खास करून भारतातले सुप्रसिद्ध सायबर कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर प्रशांत माळी सर आणि आमचे डॉक्टर रक्षित टंडन सर यांनी देखील नागरिकांना, police अधिकाऱ्यांना किंवा बरेच शाळेच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मार्गदर्शन केलं. कमीत कमी SVKMच्या कॅम्पसमध्ये हा हिस्टॉरिक इव्हेंट असेल आणि खानदेशात असा प्रथमच इव्हेंट आम्ही सर्व मिळून ऑर्गनाईज केलेला आहे, जेणेकरून शेवटच्या याच्यामध्ये जे नाशिक, पुणे, mumbai, इतर स्टेट्समधले ह्या डोमेनमध्ये सायबर क्षेत्रात ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना देखील सायबर अवेअरनेस फाउंडेशन आणि cyber clock digital legal services यांच्यामार्फत डिजिटल हिरो अवॉर्ड्स देण्यात आलेत. हे आमचे डिजिटल हिरो आहेत आणि असेच बरेच इव्हेंट आम्ही फ्युचरमध्ये खानदेशात नव्हे तर पूर्ण भारतातल्या प्रत्येक स्टेट, जिल्ह्यात घेऊ अशी अपेक्षा करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Aniruddha's Academy of Disaster मॅनेजमेंटतर्फे dhule शहरात रविवार दिनांक १४ एप्रिल रोजी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ हॉल येथे हे शिबिर पार पडलं. शिबिरात मोठ्या संख्येने दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केलं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या एका रक्तदानाने एका रुग्णाचे प्राण वाचू शकतात. यातून खऱ्या अर्थाने मानवता जोपासली जाते. रक्ताचा तुटवडा भासत असताना भर उन्हाळ्यात रक्तदान शिबिर घेणं हे फार मोठं पुण्यकर्म आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. श्री अनिरुद्ध आदेश पथक, अनिरुद्ध समर्पण पथक व दिलासा Medical Trust and Rehabilitation Centre या सर्वांनी मिळून हे महारक्तदान शिबिर यशस्वी केलं.
Aniruddha Academy of Disaster Management, Aniruddha आदेश पथक आणि अनिरुद्ध रिहॅबिलिटेशन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रात आणि बाहेर 126 केंद्रांवर आज महारक्तदान शिबिर सुरू आहे. दरवर्षी आमच्या संस्थेतर्फे हे शिबिर सुरू असतं. आजपर्यंत 1 लाखाच्या वर रक्तदानाचे कोपरे युनिट्स आम्ही जमा केलेले आहेत. mumbai मध्ये हरिगुरुग्राम इथे मोठ्या प्रमाणात असतो. तिथे mumbai चे सगळे सेंटर आणि अनेक रक्तपेढ्या तिथे रक्त संकलन करण्यासाठी येतात. आपल्या धुळ्यामध्ये हा उपक्रम अनिरुद्ध उपासना केंद्र चौक dhule, मनकार्मिका भवन आणि मिल परिसर dhule आणि धुळ्यातील, dhule तालुक्यातील 150 युनिट्स जमा होतात. आता सकाळपासून 9 वाजेपासून सुरुवात होईल. रिस्पॉन्स अगदी चांगल्या पद्धतीने येत आहे. ही आमच्या सर्व सद्गुरूंची कृपा आहे. त्यांच्या कृपेतूनच हा उपक्रम सुरू आहे आणि यापुढे निरंतर सुरू राहणार. धन्यवाद. श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.